सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर एकी ध्यान, आवडे निरंतर एकी ध्यान. मकर कुंडले प्रगती प्रवाहे, कंठी कौस्तुभ मणे विराजित, कंठी कौस्तुभ मणे विराजित. पाहिला श्रीमुख आवडीने, पाहिला श्रीमुख आवडीने. जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई, जय विठ्ठल रखुमाई. रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल वाटा मज दावया घुमट अंजनीची कुमारा, अंजनीची कुमारा, अंजनीची कुमारा. काया भक्तीच्या त्या वाटा मज दावया घुमट म्हणे तुका म्हणे कामक्रोध केले घरीते, कामक्रोध केले घरीते, तोचे मला झाले भारी, तोचे मला. मनवेता कृपावंत, मनवेता एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. नमस्कार सांगा देवा नमस्कार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता. संत दर्शनी आला, संत दर्शनी हा लाभ, दर्शनी हा लाभ, पद्मनाभ दर्शनी हा लाभ, पद्मनाभ गोडला, पद्मनाभ गोडला, पद्मनाभ गोडला. संत दर्शनी हा लाभ, पद्मनाभ गोडला, पद्मनाभ गोडला, पद्मनाभ गोडला. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की.
महाराज इकडे एक मिनिट.
इकडे पहा महाराज.
तिकडे म्हणा. हा हा.
माऊली माऊली
त्या ड्रायव्हरला थोडा जीव लावून बरोबर चहा पाहतो. जय रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण हरी. हो, चहा घ्या. हो, चहा घ्या कोणी?
हा, सगळं घेतलं. नाही नाही घेतलेला आहे.
अ मावशी, चहा घ्यायचा का?
वा वा वा, जा घ्या ते घ्या ते. तुम्हाला काय पोहे बिहे घ्यायचे का चहा?
मला धार्मिक माणसं लागायची. होय, हे म्हणे दिंडीत चाल, म्हणलं मला धार्मिक माणसं लागायची दिंडीत.
धार्मिक.
चालतंय चालतंय चालतंय.
म्हणत होता ते व्हिडिओ रील काढी.
नका नका बोलू.
ज्ञानदेव तुकाराम.
चला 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 चला.
तुमचे चांगले आले म्हणजे काम येतील.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ऐका, समोरचे पताकाधारी तुम्हाला विनंती आहे, दोन रांगा करा बरं का.
हम्म.
आपल्याकडे बाबांजींकडे जायचंय आवडला आणि बाबाजींना शिस्त फार प्रिय आहे. आणि पाठीमागची सुद्धा वारकरी मंडळी दोन लाईनी करा बरं.
लाईन दोन लाईन.
महिला मंडळ, महिला मंडळ.
आता तुम्ही कृपावंत, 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 आता तुम्ही कृपावंत. साधू संत जिवलग, साधू संत जिवलग, गोमटेश करा माझे, गोमटेश करा माझे.
तुमचा पण तुमचा पण मस्त एकदम. आले आले आले. हे काय आत्ताच एवढ्यात.